बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यात बिबट्याने गायीची शिकार केल्याची घटना समोर आली आहे. Bhumerala शेतशिवारात घडलेल्या या प्रकारानंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून वन विभागानं पंचनामा करून अहवाल सादर केला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील Bhumerala शेतशिवारात बिबट्याने गायीची शिकार केल्याची घटना उघड झाली आहे. रात्रीच्या सुमारास शेतकऱ्याची गाय शिवारात चरण्यासाठी गेल्यानंतर परत आली नाही. सकाळी शोध घेतल्यावर शेतकऱ्याला गायीचे अवशेष सापडले, ज्यावरून बिबट्याच्या हल्ल्याची खात्री झाली. घटनेची माहिती मिळताच वन विभागाने घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आणि अहवाल वरिष्ठांकडे पाठवला आहे. या परिसरात सध्या कापूस वेचणी, मका काढणी आणि रब्बी हरभरा पेरणीची कामे सुरू आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांसह शेतमजुरांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. रात्रीच्या वेळी शिवारात काम करणं किंवा पिकांची राखण करणं आता धोकादायक ठरत असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. या घटनेनंतर शेतकरी वर्गानं वन विभागाकडे मागणी केली आहे की बिबट्याचा बंदोबस्त करण्यात यावा आणि गायीच्या मृत्यूमुळे झालेल्या नुकसानीबद्दल तातडीने नुकसान भरपाई द्यावी. स्थानिक ग्रामस्थांनी परिसरात रात्रीच्या गस्तीसाठी उपाययोजना करण्याची मागणी केली असून प्रशासन आता या घटनेकडे गांभीर्याने लक्ष देणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
शेतामध्ये गाय बांधेल होती. रात्री बिबट्याने तिच्यावर हल्ला करून तिच्या जीवे मारली. तिच्यामुळे वन विभागाला कळून त्यांनी चौकशी केली, पण आजूबाजूला त्या असण्याचा अशी हे असल्यामुळं वन विभागाने त्यांनी पिंजऱ्याची याची त्याची व्यवस्था करावी, कारण की शेतामध्ये स कुटुंब सहपरिवारासकट राहतो मी, माझ्या जीवाला भेव आहे.
अचानक बिबट्याने हल्ला करून एका गायीला जीवे मारलेला आहे. तरी या गावात, Bhumerala गावात भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. आज उद्या जर समजा बिबट्यानं एखाद्या जीवितहानी जर झाली, माणसाला, बाईला कोणाला जर मारलं तर याची जबाबदारी वन विभाग किंवा शासन राहील, याची काळजी घेण्यात यावी आणि बिबट्याला जेरबंद करण्यात यावे अशी माझी विनंती आहे.
शेतात गाय मारली तरी या बिबट्यापासून शेतातील लहान मुलांना व शेतकऱ्यांना भीतीचे वातावरण तयार झाले असून तरी पिंजरा आणून ह्या बिबट्याला पकडण्यासाठी त्वरित कारवाई करण्यात यावी.